आणि दानी व्यक्तींची मांदियाळी जमा झालेली आहे आणि ही खरोखरच एक अविस्मरणीय अशी पर्वणी आहे. आणि या ज्ञानमेळा प्रसंगी उपरावृता या वीणावर दंडमंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती देवे सदा वंदिता सामान पातू सरस्वती भगवती निशेष जालिया पहा, असं म्हणून आपण ज्ञानदेवतेला वंदन करत असतो.
कापूर ठेवलं.
याला पण नाही का?
बघा इकडे. हां, ओके.
एकत्र भरा, एकत्र भरा.
यानंतर आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले मान्यवर यांचा नामोल्लेख करणं माझं इति कर्तव्य आहे. त्यांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमाने मी स्वागत करतोय. त्याच्यामध्ये श्री दत्तात्रय इंगवले, विकास अधिकारी एल I C Wai हे आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे मनापासून स्वागत. तदनंतर श्री संतोष शिराळे, अध्यक्ष डिजिटल मीडिया पत्रकार संघ सातारा, तेही इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही शब्दसुमनाने मी स्वागत करतोय. यानंतर श्री पी जी कांबळे, प्राचार्य द क म दापवडी, दत्तात्रय कळंबे महाराज महाविद्यालय दापवडी, तेही इथं आवर्जून उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर आपल्या गावचे सुपुत्र योगेश सुनील जंगम, वास्तुविशारद समाजसेवक सातारा, हे इथं उपस्थित झालेले आहेत किंवा होणार आहेत. त्यांचंही पुन्हा एकदा स्वागत करूयात. Shri Daya sir, commando academy Satara, हे सुद्धा इथं उपस्थित होऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचंही स्वागत. यानंतर Shri Sanjay Kadam, finance advance sorry finance adviser and consultant, हे इथं उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत करण्यात येत आहे.
त्याच पद्धतीनं हे.
या कार्यक्रमाचे नियोजन करण्याचे कारण असे की आपण आज सर्वत्र बघत आहोत की मराठी शाळा ह्या पटसंख्या अभावी जवळजवळ बंद पडत चालल्या आहेत. बरोबर असं आहे, शासनाचं पण धोरण थोडंसं उदासीन आहे मराठी शाळेबाबतीत. तर आमचा असा एक प्रयत्न असा आहे की ह्या शाळा कुठेतरी टिकल्या पाहिजे. या शाळांना शासनाचे जे काही अनुदान मिळत नाही किंवा काही काही गोष्टी फॅसिलिटी मिळत नाही, तर ते आमच्या माध्यमातून कुठेतरी या शाळेंना प्रोव्हाइड करायचं. आम्ही रूपांतर थोडंसं आमचं एक प्रकारे थोडं मैत्रीच म्हणता येईल, मैत्रीच झालं. तर थोडं शाळेतल्या आम्ही कधी समस्या त्यांच्यासमोर मांडल्या तर शाळेच्या बाबतीत त्यांनी एक भरभरून आम्हाला वेळोवेळी मदत केली. अगदी पलीकडच्या बाजूला एक कंपाऊंडचं वॉलचं काम असेल त्यासाठी एक दोन लाखाचा निधी दिला. मध्ये त्यांनी हे दोन रूमची फरशी बसवून दिली आम्हाला. आज सुद्धा मिठाईचं त्यांनी कार्यक्रमाला जरी आले नाही तरी त्यांनी मिठाई मिठाईसाठी आम्हाला स्पेशल तिथून सगळं पाठवून दिलंय. आणि आज सकाळी सुद्धा बोलले मी कार्यक्रमाला काही येऊ शकणार नाही, हे जे राहिलेल्या दोन रूमचं काम त्यावेळी जे जमलं नाही तर त्यांनी मला आज शब्द दिला की राहिलेल्या दोन रूमचं काम तुम्हाला यावर्षी मी पूर्ण करेन. तर तुमचा पण एक ऋण.
विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवत आहेत. हे सगळे घडू शकेल ते या शाळेला मिळाले लाभलेल्या आपा आपल्यासारख्या गुणवंत शिक्षकांमुळे. या हिमालताला करावे तितके कौतुक थो थोडेच आहे. या शिक्षकांच्या कर्तृत्वाला आज उपस्थित असलेल्या आपल्यासारख्या दातृत्वांचा परिस्पर्श लाभल्यामुळे आजचा हा सोहळा खरोखरच अस्मरणीय. मनोगत थांबवते. उपस्थित आपणा सर्वांचे आभार.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पाहुणे, प्रमुख पाहुणे व इतर मान्यवर आणि उपस्थित पालक, आपणा सर्वांचे प्रथमतः मी स्वागत करते. आज आपण या ठिकाणी विद्यार्थी शैक्षणिक साहित्य वाटप व माजी शिक्षक सन्मान सोहळ्यानिमित्त एकत्र जम जम जमलेलो आहोत. प्रथम मी शाळेला मदत केल्याबद्दल आपणा सर्व दात्यांचे मनपूर्वक आभार मानते.
नमस्ते. मी इथं आलो, तुम्ही आमचा सन्मान केला, खूप छान वाटलं, कारण मी ह्या भागात पहिल्यांदाच येतोय आणि बोलायचं एक कारण होतं. तुम्ही मगाशी शाळेचा विषय केला क्रीडांगणाचा. मी ज्या क्षेत्रात काम करतोय, झालं पाच वर्ष मी काम करतोय, आर्मी भरती, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन, ह्या जेवढ्या सरकारी नोकऱ्या आहेत मोठ्या पदाच्या, त्या सर्व पदावर मी काम करतोय गेली पंधरा वर्ष. मी आत्तापर्यंत साधारण साडेतीन ते चार हजार पोलीस आणि फौजी तयार केलेले आहेत. माझं ह्या शाळेला जे आहे तर सगळेच आपले जमलेत नागरिक, त्यांना एक महत्वाचं सांगणं आहे की थोडा आपण फोकस द्या असेल थोडा स्पोर्टला द्या. कारण काय होतंय, आता शिक्षण तर व्हॅल्यू आहेच, पण थोडा जर स्पोर्टला आपण जरा चांगला फोकस दिला तर पोरं लवकर लवकर. आता आमच्याकडे शाळा, माझं कॉलेज पण आहे अकरावी बारावी, असं भारी नियोजन लावले, शाळा प्लस कॉलेज. ह्यानं काय होतंय, पोरगं साडे सतरा अठरा वर्ष भरतीला पात्र होते आणि वय बसलं की ते कामच चालू. मी आतापर्यंत माझ्या कॉलेजची पोरं आहे ना, साधारण आठ ते नऊ पोरं अकरावी बारावी पोरं भरती केलेली आहे.
त्यांचं डॉक्युमेंट असेल काय असेल, तुम्ही शाळेत जे प्रकार घेता त्यात चारशे मीटर सोळाशे मीटर हे इव्हेंट घ्या, कारण ह्या इव्हेंटचा यांना एवढा भरपूर फायदा होईल. आरक्षणात जर आपली पोरं बसली तर हा अख्खा भागच्या भागा भरती जिम्मेदारी माझी. तुम्ही माझ्याकडे पोरं आणून सोडली, मी काय करू, मी माझ्या ज्यानं होईल म्हणजे माझ्यानं होईल तेवढं मी सपोर्ट करून त्यांना भरती करायचं काम मी करून देईन. हा एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
जोशी यांनी दोन दिवसापूर्वी मला फोन केला. मी खंडाळा तालुक्यात राहतो. आपल्या गावचे जगन्नाथ शिंदे गुरुजी हे कधीतरी भेटतात मला लोणंदला. मागच्या कार्यक्रमात तेही अध्यक्ष होते आणि अशाच कार्यक्रमाला मी सुद्धा त्यांना बघितल्यावर मी म्हणलं मी येतो तुमच्याबरोबर. या गावचे प्रमुख व्यक्ती म्हणून जिल्ह्यामध्ये त्यांचा मान आणि सन्मान होतो. त्यांच्यामुळं मला सुद्धा काही वेळेला त्यांच्याबरोबर जायचा योग येतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला ते अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर यांची काही ओळख नाही माझी, पण सर्व हे जे बसलेले आहेत स्टेजवर, या ठिकाणी मला असं सांगावं वाटतं की ही जी शाळा आहे, मी या शाळेत चौदा वर्ष काम केलंय.
विद्यार्थी वर्ग आणि सर्व शिक्षक वर्ग आणि जीवन ज्योती ज्योत सामाजिक व शैक्षणिक संस्था जावली व महाबळेश्वर विभाग यांचं अतिशय खूप चांगल्या प्रकारे काम चालू आहे आणि या चालू असलेल्या कामाचं पोचपावती पाहायला मिळते या ठिकाणी. आणि मला या ठिकाणी बोलवलं, निमंत्रित केलं, सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचंच मनपूर्वक पुन्हा एकदा आभार मानतो. आणि या ठिकाणी येऊन एक चांगली गोष्ट समजली की आपली मुलं खरंच मराठी माध्यमाला शिकणं खूप गरजेचं आहे. आणखी माझीही मुलं इंग्लिश मिडियमला आहेत, पण असं कधी भाषण मी ऐकलं नाही. म्हणजे याचा प्राऊड होऊन मला चांगला झाला, कारण माझी मुलं शाळेत इंग्लिश मिडियमला शिकतायत, पण मी त्यांच्याकडून ही भाषा कधी ऐकलेली नाही. आणि खरंच शिक्षक वर्गाचं खरंच कौतुक केलं पाहिजे, कारण की अशी मुलं घडवणं आपलंच काम असतंय. आणि आदरणीय गुरुजी आहेत, कायमस्वरूपी गुरुजींचा मी विद्यार्थीच आहे. गुरुजी गुरुजींचा आदर्श ठेवून आता पुढं गुरुजींच्या पुढे जास्त बोलणं मला हे होत नाही, कारण की कसं आहे, त्यांच्या पुढे बोलणं म्हणजे खूप मोठी हे आहे. तर सर्वांचं खरंच पुन्हा एकदा.
शिक्षण आहे. सुरुवातीला मी एम एस सी केलं फिजिक्स विषय घेऊन सायन्स कॉलेजला. त्याच्यानंतर बी एड करण्यासाठी गेलो, परंतु तिथं देणगी मागितली म्हणून मी डी एड केलं. शिंदे गुरुजींना माहिती आहे, क्रांती स्मृतीला मी डी एड केलं आणि सातारा येथे कॉल आला आणि पंचायत समितीला हजर व्हा असं सांगितलं. पण त्याच वेळेला मी एम एस सी असल्यामुळे इतर स्पर्धात्मक परीक्षा देत होतो आणि त्या माध्यमातून माझी युनायटेड वेस्टर्न बँकमध्ये एओ म्हणून नेमणूक झाली होती. तिथंही आठ दिवस नोकरी केली आणि परत एल I C अधिकारी म्हणून नेमणूक झाल्यामुळे ही नोकरी चांगली असल्यामुळे मी इकडे जॉईन झालो. म्हणजे मला शैक्षणिक थोडासा वारसा आणि घरात आल्यासारखं आज वाटलं बरेच दिवसांनी की आपण शिक्षण क्षेत्रातले असल्यामुळे परत शिक्षण विभागामध्ये आलो किंवा आज हे सगळं पाहायला मिळतंय त्याचा आनंद वाटतोय. परंतु हे सत्कार बाळांनो तुमच्या समोर होण्याचं कारण एकच आहे की तुमचा सत्कार उद्या असा कोणीतरी करावा आणि ते करण्यासाठी जे जे काही करावं लागेल त्यासाठी एकच गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे पहिली गोष्ट करावी लागेल, मोबाईल पासून तुम्हाला लांब राहावं लागेल. मोबाईल जसा चांगला आहे तसा वाईटही आहे, त्याचा योग्य वापर जर आपण केला. आज आपण बघतो रात्री एका व्याख्यानाला शिंदे गुरुजी आणि आम्ही होतो, त्यामध्ये त्या वक्त्यानं सांगितलं की वडील ज्या वेळेला बाहेरून संध्याकाळी घरी येतात त्यावेळेला बाळ पळत यायचं. पूर्वीच्या काळात गुरुजी ज्या वेळेला इथून दापोलीसनं घरी जायचे त्यावेळेला त्यांचा मुलगा पळत जात असेल आणि त्यांना मिठी मारायचा, बाबा बरेच दिवसांनी आले किंवा संध्याकाळी आले. ते घ्यायचे, त्याचे पापे घ्यायचे, त्याला मिठीत घ्यायचे, बायको विचारायची चहा ठेवू का, चहा द्यायची. आता मुलगा पळत येतो, त्यात आणि आताच्यात फरक राहिलेला आहे. पटकन येतो, त्याला बाबा लाडानं उचलून घेतो, मुलगा पटकन मोबाईल खिशातला घेतो, खाली उतरतो आणि जाऊन पुढ्यात बसतो. बाबाशी तो संवादही साधत नाही. कुठेतरी आपल्या लक्षात येतंय की या मोबाईलमुळं संवाद हा माणसा माणसातला संवाद कमी होत चाललेला आहे. म्हणून मोबाईल पासून दूर जर लहान मुलं राहिली तर निश्चितपणानं जशी आम्ही घडलो, आमची पिढी घडली तशी घडू शकेल. पूर्वीचे शिक्षक आणि आताचे शिक्षक यांच्यात बरीचशीच तफावत पडलेली आहे. तफावत या अर्थानं मी म्हणतोय की शिक्षण तर द्यावंच लागतंय, परंतु पूर्वीच्या काळात आम्हाला मुक्कामी शाळेत बोलवून शिक्षक शिकवायचे, मारायचे. आमचे वडील जे असायचे ते सांगायचे ह्याला दोन दणके जास्त मारा, पास झाला नाही बरोबर तर त्याला त्याच वर्गात ठेवा, हे वडीलधारी मंडळी सांगायची. आताची वडीलधारी मंडळी म्हणतात की माझ्या मुलाला तुम्ही का मारलं, माझ्या मुलाला अंगाला हात तुम्ही का लावला. तर त्यामुळे शैक्षणिक जी तफावत पडत चाललेली आहे ती या गोष्टीतून पडत चाललेली आहे. गेल्यानंतर त्यातला एक शिक्षक असतो, त्यातला एक महसूल अधिकारी म्हणजे तलाठी किंवा सर्कल किंवा तहसीलदार घ्या एक असतो, आणि तिसरा एक पी I असतो म्हणजे पोलीस सब इन्स्पेक्टर असतो. तिघेजण जातात, रात्रीची वेळ होती, राहायची व्यवस्था होत नाही, थोडक्यात सांगतो. तर ते रात्रीचे फिरत असतात, अंधारातून एक व्यक्ती येतो. पहिल्यांदा पी एस I भेटल्यानंतर पी एस आयच्या ओळखीचा तो व्यक्ती असतो, परंतु त्या पी एस आयने त्याला कुठेतरी शिक्षा केलेली असते, अडचणीत आणलेलं असतं, म्हणून तो रस्ता बदलून निघून जातो. परत महसूलमधल्या ओळखीच्या माणसाचा एक व्यक्ती येतो, तोही त्याला रस्ता बदलतो, का तर जमिनीची नोंद करताना त्यानं पैसे घेतलेले असतात. आणि शिक्षकाचा ओळखीचा एक विद्यार्थी येतो की जो जुन्या काळातला त्याचा विद्यार्थी असतो, तर तो विद्यार्थी गुरुजींच्या जाऊन नमन करतो. आता जगन्नाथ शिंदे गुरुजींनी जसं गुरुजींच्या पायाला हात लावला तसा पाया पडतो, म्हणतो गुरुजी इकडं कुठं तुम्ही, कसे काय आलात? काय नाही म्हणले, काशीच्या यात्रेला आम्ही तिघे जण आलेलो आहोत, रिटायर झालेलो आहोत. आणि तो उत्तमरित्या त्याची राहण्याची सोय करतो, जेवणाची व्यवस्था करतो. हा शिक्षकी पेशाचा मिळालेला सन्मान आहे की मला सुद्धा कधी कधी मला सुद्धा कधी कधी असं वाटतं की खरोखर आपण जर शिक्षकी पेशा केला असता तर आता जी मुलं माझी घडलेली आहेत, माझी स्वतःची म्हणजे इतरांची घडली असती ती वेगळी गोष्ट आहे, ती त्याच्यापेक्षा मी चांगली घडवू शकलो असतो. स्वतःच्या घराचा वारसा चांगला चालू शकतो, त्याप्रमाणे तो गावाचा आणि देशाचा वारसाही चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतो, लोक घडवू शकतो. म्हणून शिक्षकांना या दिनाच्या निमित्तानं सत्कार तर झालेला आहे, मी प्रथमतः नमन करतो. गुरुजींनी ज्या पद्धतीने शिक्षण घेतलं, ज्या पद्धतीने शिकवलं, त्या पद्धतीने या मुलांना माझी शिक्षकांना विनंती राहील की जर तुम्हाला रोज एक पान वाचण्याची एक प्रथा सुरू करा आणि शाळेमध्ये श्यामची आई हा एक पाठ म्हणतं उदाहरण म्हणजे माझी आई मला श्यामची आई गोष्ट नेहमी सांगायची आणि त्यामुळे मी चौथीच्या स्कॉलरशिपमध्ये बाळांनो मी पास झालेलो आहे, सातवीच्या स्कॉलरशिपमध्ये पास झालेलो आहे, दहावीला राष्ट्रीय स्कॉलरशिप मी मिळवलेली आहे आणि आता सुद्धा अतिशय चांगल्या उच्च आणि चांगल्या पदावर नोकरीला आहे. म्हणजे याचं सर्व परिपाक जे जातं ते माझ्या गुरुजनांना आणि माझ्या आई वडिलांना जातो. म्हणून मगाशी सांगितलं होतं की मोबाईल पासून दूर राहा, दुसरं आई वडिलांचं ऐका आणि तिसरी गोष्ट तुमचे शिक्षक लोक, शिक्षक वृंद जे तुम्हाला काम सांगतील ते निश्चितपणानं तुम्ही अंगीकृत करा. ही तीन गोष्टी जो व्यक्ती करेल तो निश्चितपणानं समाजामध्ये उच्च पातळीवर गेल्याशिवाय राहणार नाही. आता आजचा जो सत्कार समारंभ झाला आणि जीवनज्योत शैक्षणिक संस्था हे जे काम करत आहे, मला या निमित्तानं जीवनज्योत या शब्दामधला एक अर्थ उमगतोय. म्हणजे आमचे गुरुजी होते, ते गुरुजी काय करायचे की त्यांना एक सवय होती की शिकवायला लागल्यानंतर ती गोष्ट दाखवायची. तर आम्हाला चलनी आणि नोटा चौथीला धडा होता, तर तो शिकवताना गावचे आमचे जे शेलार गुरुजी होते त्यांनी गावातल्या वाण्याला बोलवला आणि खरोखरची नोट विद्यार्थ्यांना दाखवून सांगितलं की ही ही नोट, ही नाणं हे दहा पैशाचं नाणं हे. तर मला अजूनही आठवतंय ते गावातले आमचे मेनकर म्हणून जे वाणी होते त्यांच्याकडून शंभर रुपयाची नोट त्यावेळेला मिळाली नाही. ते म्हणजे आठ दिवस थांबावं लागेल आम्ही चौथीला असताना. आठ दिवसानंतर धोत्राच्या गाठीत बांधलेली नोट त्यांनी आणली, गुरुजींनी त्यांना खुर्ची बसाय दिली, गुरुजी खाली बसकरवर बसले आणि ती नोट त्यांनी दाखवली. गुरुजींच्या हातात शंभरची नोट दिली नाही अशा काळात, पूर्वीचा काळ होता. आणि नंतर ज्यावेळेला ती नोट दाखवली त्यानंतर परत ती त्या धोत्रात त्यानं बांधून ठेवली आणि तो व्यक्ती निघून गेला. म्हणजे या काळातलं शिक्षण, म्हणजे मगाशी गुरुजी म्हटले त्यावेळेचं शिक्षण आणि आताची परिस्थिती फार तफावत झालेली आहे. क्लासेस निघालेले आहेत, वेगवेगळी प्रलोभनं निघाली आहेत, विद्यार्थ्यांना त्यापासून दूर ठेवणं. आणि मगाशी जे मोहन बेलोशे म्हटले की खरोखर जर विद्यार्थी घडायचा असेल आणि सर्वांगीण व्हायचं असेल, त्याचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल, त्याला भाषण यायचं असेल, त्याला वक्तृत्व यायचं असेल, तर इंग्लिश मीडियमला टाकलेली मुलं ही खरोखरच मागासलेली राहतात, त्यांचा सर्वांगीण विकास होत नाही. पूर्वी माझ्या शाळेचं नाव होतं जीवन शिक्षण विद्या मंदिर.
म्हणजे खरोखरच जीवनाला दिशा देणारं आणि जीवनाला उत्कर्ष करणारं हे माझं शिक्षण त्यामुळे झालं. या निमित्तानं आज मला इथं तुम्ही बोलवलं आणि हा कार्यक्रम घेतला. हा कार्यक्रम खरोखरच मगाशी मॅडम म्हटल्याप्रमाणे देणाऱ्यानं देत जावं. हे दिल्यानंतर जसं काही धर्मामध्ये जकात असते, आपण जो इन्कम कमवतो त्यातला काहीतरी आपण थोडासा हिस्सा ही सामाजिक देणं लागतो आपण. हे सामाजिक देणं याची जाण असणं हे सुसंस्कृतपणाचं लक्षण आहे. असं म्हटलं जातं की समाजामध्ये माणसाला पत असली पाहिजे, शेतीला खत असलं पाहिजे आणि कुटुंबामध्ये एक मत असलं पाहिजे. ज्या कुटुंबामध्ये एक मत नाही त्या कुटुंबाचं कल्याण किंवा त्या कुटुंबातली कचकच ही बाहेर लक्षात आल्याशिवाय राहत नाही. तसं शेतीला खत असलं पाहिजे, त्या शेतीला खत असेल तर पीक चांगलं होईल. आणि समाजात जर पत असेल, ती पत सांभाळायची असेल तर माणसानं दातृत्वाचं त्याच्या इच्छेप्रमाणे, मी असं म्हणत नाही की त्याचा पगार दहा हजार रुपये आणि त्याने वीस हजार रुपये द्यावे, परंतु एक देण्याची जी भावना आहे आणि कुठलीही गोष्ट देण्याने संपत नाही, ती वाढते, हे शिक्षणाच्या माध्यमातून आपण शिकतच आलेलो आहोत. तर सर्वांनी या निमित्तानं दातृत्व भावना ठेवावी. यथाशक्ती आपण ज्या वेळेला मोठे झालेलो आहोत त्यानंतर आपल्या पुढच्या पिढीला मोठं करण्यासाठी काय करता येईल याचा विचार समाजानं करावा, हे या निमित्तानं मी नोंदवू इच्छितो. आणि आज आपण इथं मला बोलवलं त्याबद्दल आपणा सर्वांचं बोलण्यासारख्या गोष्टी खूप आहेत, परंतु वेळ झालेला आहे. आपणा सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
या समारंभाचे अध्यक्ष माननीय शिंदे साहेब, तर मला बरेच जण इथं परिचित आहेत, इथं माझे विद्यार्थी पण आहेत आणि विद्यार्थी पालक. तर दापोडीमध्ये मी एकोणनव्वद ते दोन हजार दहा वर्ष मी सर्व्हिस म्हणजे शिक्षक म्हणून होतो. त्यानंतर विद्यार्थी मोहन बेलोशे यांनी मला एक दोन चार आपली नवीन इमारत सुद्धा त्यांनी बांधलेली आहे. शिराळे पत्रकार आहेत, आणखीन काही विद्यार्थिनी पण सगळ्यांना माहितीच आहे. आपल्या भागातील मुलं शिकतायत. मधल्या कालावधीमध्ये इंग्लिश मिडियमचा विषय निघाला तर बरेच डिस्टर्ब झालं, बरेच इंग्लिश मिडियमचा आजचे काही ज्या इंग्लिश पाठवलेले आहेत ते पालक आहेत. मी एकोणनव्वद ते दोन हजार त्यावेळी होतो, त्यावेळी माझी मुलं लहान होती. बरेच जण मला ऑफर केली की इंग्लिश मिडियम मुलं पाठवा, तो पालकांनी पाठवले, त्यांना पश्चाताप आता होतोय, त्याचा प्रकट केलेला आहे, त्याला विलाज नाही. काळाबरोबर ऊस जसं कातळ गावा पुढे जाता येते, मागे पुढे गेलेच पाहिजे. त्यांना आता त्यांना त्या पालकांनी त्यातूनच पुढं त्या विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करावा. तर सर्वांच्या मदतीनं आपलं हे विद्यालय चालू आहे, मुलं चालू आहे, म्हणजे शिकताय. मध्यंतरी थोडीशी इंग्लिश मिडियम गेली, त्यामुळं थोडीशी संख्या कमी झाली. पण मी आल्यानंतर पुन्हा पाच वर्ष बरेच विद्यार्थ्यांना मी प्रत्यक्ष घरोघरी जाऊन शाळेत जाऊन विनंती करून ही मुलं परत इथं आणलेली आहेत आणि आता एकशे दहाचा पट आहे, विद्यालय चालू आहे. तर.
जीवन दुसऱ्याला देणं सामान्य गोष्ट नाही. मग ते ज्ञानदानात असेल, इमारत बांधण्यात असेल, त्याच्या जीवनात प्रकाश आणायचा आहे, ज्योत आणायची आहे, हे कार्य तुम्ही करताय. खरोखरच मला आनंद वाटला. कवी गुरुजी पांडुरंग पडसरे त्याचप्रमाणे ज्यांचं नाव मी आज तरी कार्यक्रमांना फलटण तालुक्यात मध्ये किंवा कराड वगैरे असं लांब लांब जातो व्याख्यान देण्यासाठी. फलटण तालुक्यात कार्यक्रम असला मग लोणंदला असो, फलटणला असो, आता सत्तावीसला फलटणला परत मोठा कार्यक्रम आहे, त्याचा प्रमुखच आहे मी. मग मला त्यांची आठवण येते, मी त्यांना फोन करतो. आता तुम्ही म्हणा शिक्षक कसे आहेत ते, गुरुजी तुम्ही हिशेब सांगतो, तुम्ही मला विचारलेला. शाळा झाली एकोणीसशे छप्पन साली स्थापन, माझी जन्मतारीख एकोणपन्नास, सहा वर्षाचं मी नक्की असेल त्यावेळेस. या शाळेचा मी पहिला विद्यार्थी. आतापर्यंत सगळ्यांनी सांगितलं की आम्ही शिक्षक आहे किंवा आम्ही त्या शाळेचे विद्यार्थी आहोत. मी शाळेचा या शाळेचा पहिला विद्यार्थी आहे ज्यांनी माते मंदिरामध्ये शाळा भरायची. गोळे गुरुजी होते.